हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं sonali kamble vlogsमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा मी फ्रीज स्वच्छ करण्यासाठी घेतलेला आहे. तर फ्रीजमध्ये बघा एक सगळे किती मसाले, किती पसारा असतो. तर इथे बघा फ्रीजचे सगळे मी जे भांडी असतात ते सगळे घासून साईडला ठेवलेले आहे. त्यानंतर त्याला पुसून मी फ्रीजमध्ये लावून घेणार आहे. आणि काल जे डबे वगैरे घासले होते त्याच्यात सामान भरून मी सगळं नीट सेटअप करून घेणार आहे. तर हे बघा एवढा पसारा काढल्याच्या नंतर असं दिसलं तर खरंच खूप असं छान वाटतं. तर इथे सगळ्या गोष्टी मी जागच्या जागी लावून घेतल्या, सगळं किचन देखील क्लीन करून घेतलेलं आहे. त्या ट्रॉल्यांमधले देखील मी भांडे घासून घेतलेत आणि त्यालासुद्धा छान असे पुसून घेतलेले आहे. तर किती छान वाटते बघा असं. तर इथे बघा वरती मी सगळं काही घासून घेतलं आहे आणि सगळं ज्याच्या त्याच्या जागेवरती लावून दिलेलं आहे. तर इकडे बघा सगळं जिथं असतं तिथंच मी ठेवलेलं आहे. फ्रीज वगैरे पण नीट आपला स्वच्छ झाला आहे. तर हे दोघं बघा कसे आजा करतात. तर आता इथे बघा सुजूला मी जेवायला दिले आणि तिला चारून झाल्याच्या नंतर इथे बघा कशी खेळते ती. माऊ म्हटली मला जेवायला नको आहे, मला मोमोज पाहिजे. तर इथे बघा तिच्यासाठी मी झटपट असे मोमोज बनवत आहे. घरामध्ये असलेल्या भाज्यांपासूनच कोबी, कांदा आणि थोडेसे गाजर होते ते किसून मी त्याच्यापासूनच त्याचं फिलिंग बनवली. आणि इथे थोडंसं पीठ मळून घेतलेलं आहे मैद्याचं. तर इथे बघा झटपट आता मोमोज बनवून घेऊया आपण. मी त्याला कुठलाही आकार नाही देत, झटपट फिलिंग भरून अशी पोटलीसारखा आकार दिलेला आहे, यामुळे लवकर असे बनतील, टाइमपास नाही होणार. तर इथे बघा सगळे मोमोज मी बनवून घेतलेत आणि बघा एवढे असे मोमोज बनलेत त्याचे. आणि त्याला मस्त एक 10 मिनटं स्टीम करून घेऊया आपण. स्टीम झाल्याच्या नंतर इथे बघा किती मस्त असे मोमोज दिसतात. सगळे एकावर एक टाकले पण कुठलेच चिपकले नव्हते, अगदी सहज निघलेले आणि खरंच खूप टेस्टी असे मोमोज लागत होते. तर इथे बघा फायनली मोमोजचा लुक असा आहे. सगळे मोमोज झाल्याच्या नंतर इथे बघा आम्ही खातोय. फिलिंग बघा किती मस्त दिसते त्याच्यातली आणि चटणीसोबत तर खूप असे टेस्टी असे लागत होते मोमोज. तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली मला नक्की सांगा. तर इथे बघा आम्ही सगळ्यांनी मोमोज खाल्ले. माऊचा क्लासचा देखील टाईम होत होता, तर तिला मी रेडी करून क्लासलाही पाठवलं. सुजू बघा काही मोमोज इथे खात नाही, पण फक्त घेऊन तिला खाली फेकायचं असतं आणि ती फक्त घेत होती, बट काय खाल्लं काहीसुद्धा नाही. त्यानंतर माऊ क्लासला गेल्याच्या नंतर मी इथे सुजूला झोपवून घेतलं आणि इथे बघा संध्याकाळ झाली आहे, तर मी इथे दिवाबत्ती करून घेतलेली आहे. तर इथे पूजा करून झाल्याच्या नंतर मी लागले जेवणाच्या तयारीला. तर आज विचार केला की पुरणपोळी करूया. तर इथे बघा मस्त पीठ मळून मी तेलामध्ये इथे भिजवून ठेवले, ज्यामुळे पोळ्या आपल्या अजिबात फाटत नाही. आणि इथे एका साईडला डाळ शिजून झाली आहे, तर आता आपण याला मस्त बनवून घेणार आहे. गूळ वेलची बिलची टाकून सगळं छान अशी हे करून घेणार आहे. त्यानंतर इथे बघा मी मस्त अशा पोळ्या बनवून घेतलेल्या आहे आणि मी बाकीचे देखील video काढलेले आमटी वगैरे भाजी बिजीचे, पण ते डिलेट झालेत वाटतं, त्याचमुळे फक्त पोळीचा video बघा. तर इथे बघा कशी बनवली आहे पोळी मी नक्की सांगा.
छान अशा दिसत होत्या आणि खायला देखील खूप टेस्टी अशा लागत होत्या आपल्या पोळ्या. तर इथं बघा तुम्हीही अशाच बनवा मस्त. तर कसा वाटला video मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. बाय.